बॅग झाली व्यवस्थित?
हो, मस्त आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर आज आहे कृषी प्रदर्शनाचा हा दुसरा दिवस आहे. आम्ही आता तसंच सलग ठरवलंय, आम्ही जोपर्यंत प्रदर्शन चालू आहे चार पाच दिवस तर आम्ही रेग्युलरली येणार आहे. तर आज दुसरा दिवस आहे. आज म्हटलं काल कसं मी आतमध्ये गेल्यानंतर लॉगला सुरुवात केलेली होती, तर म्हटलं चला आज मंडळींना एंट्री गेट पासूनच दाखवूया. तर हे आहे एंट्री गेट, तिथून आपण आत जाणार आहोत. आणि मी माझी नावनोंदणी जी आहे ती ऑनलाईन केलेली होती, त्याच्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये स्कॅनर आहे, ते स्कॅनर दाखवून मला त्या ठिकाणी एंट्री तिकीट जे आहे ते मिळणार आहे. पण ज्यांनी आधीच नावनोंदणी जी आहे ती केलेली नाही आहे त्यांच्यासाठी सेपरेट तिकीट काढावं लागतं. चाळीस रुपये एंट्री तिकीट आहे. तर तृप्तीच्या पप्पांना एंट्री तिकीट त्यांचं एंट्री तिकीट काढावं लागतं चाळीस रुपये देऊन. तर चला मग आपण जाऊया आता आतमध्ये. आपण मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी मस्त छान अशी काळी कपिली गाय ठेवलेली आहे. गायले मस्त आहे. काल मी याच्यापाशी फोटो बिटो काढले होते जरा. गाय मस्त आहे, तुम्ही पण आल्यावर फोटो बिटो काढू शकता. तर चला या बाजूला इथं आपल्याला तिकीट जे आहे ते काढून घ्यायचं आहे. मी नावनोंदणी केलेली होती स्कॅनरवरती, फक्त महिलांसाठीच. आधी जर नावनोंदणी केलेली असेल तर एंट्री जी आहे ती फ्री होती, तर ते स्कॅनर दाखवून आपल्याला एंट्री तिकीट घ्यायचं आहे. मंडळी काल इथं अजिबात गर्दी नव्हती ज्यावेळेस आम्ही आलेलो होतो, तर आज भरपूर गर्दी आहे. तर चला बघू आता. हे पहा मंडळी, मी एक आठ दहा दिवसापूर्वीच ना नाव नोंदणी करून या ठिकाणी माझं स्कॅनर वगैरे हे करून घेतलेलं होतं. फक्त येताना मला रोज ते स्कॅनर तिथं स्कॅन करावं लागतं आणि त्यानंतर मला फ्री पास जो आहे तो मिळतो. तुमचं तिकीट दाखव. हे बघा, हा हे तृप्तीच्या पप्पांचं तिकीट आहे. तर चला आता ते आपल्याला गेटवरती जमा करून आत येईल. हे पहा मंडळी, या ठिकाणी पण गाय इकडे बघितले का, पांढरं शुभ्र मस्त गाय वासरू. आणि या बाजूला बघा किती सुंदर छान गाय, मस्त तिला झालर बिलर घातलेली आहे. चला
आयोजन त्याच्यामध्ये आम्ही कॉम्पिटिशन अशी ठेवली आहे की वन टू ट्वेंटी एलिमेंट्स आहे पिरियडिक टेबलचे, यांचे नावं बोलून दाखवायचे पाठ करून. जर तुम्ही वन टू ट्वेंटी बोलले तर तुम्हाला जर तुम्ही वन टू ट्वेंटी नाव जर पाठ करून सांग.
तर मंडळी, प्रदर्शनामध्ये आतमध्ये आपण ज्यावेळेस एंट्री करतो तर सगळ्यात पहिलं सेक्शन जे आहे ते आहे एज्युकेशन सेक्शन. आता कसं आमचे माझे मुलं तर लहान लहान आहे, कारण माझी मुलगी आता शिक पहिलीला आहे, तर माझ्या तरी सध्या काही कामाचं नाही. परंतु तुमचे मुलगा मुलं जर ह्या वर्षामध्ये शिकत असतील तर तुम्ही नक्कीच या सेक्शनला चांगली भेट द्या. आपल्याकडे कितीपासून हे
मॅडम, आपल्या आपल्याकडे आठवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांचे क्लासेस घेतात. आठवी ते दहा दहावीचे विद्यार्थ्यांचे फाउंडेशन क्लासेस, अकरावी आणि बारावीचे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे आपण क्लासेस घेतो विद्यार्थ्यांचे.
आपलं कुठे आहे?
आपलं सारडा पेट्रोल पंपाच्या शेजारी एक एक ब्रांच आहे आणि एक नवीन नगर रोडला ब्रांच आहे. आपल्या अशा दोन ब्रांच आहे विजन कोचिंग इन्स्टिट्यूट म्हणून.
तर मंडळी, तुमची मुलं जर आठवी पासून तर बारावी पर्यंत असेल तर नक्की तुम्ही एकदा या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. खरंच खूप कामाचं आहेत. माझ्या तरी अजून सात आठ वर्ष काही कामाचं नाही, कारण माझी मुलगी आता शिक पहिलीला आहे. चल
आमचा छोटासा प्रोजेक्ट आहे प्रोजेक्ट कळस म्हणून, त्यामध्ये आम्ही मुलांचा ब्रेन डेव्हलपमेंटवर काम करतो. तर अ, तिथं आम्ही वेगवेगळ्या ज्या आहेत साडेतीन वर्षापासून जे पाच वर्ष सात वर्षापर्यंत जे मुलं आहेत त्यांच्यावर आम्ही काम केले जाते. जसं इंग्लिश मीडियममध्ये आपण प्रॉपर करत असतो त्या पद्धतीने आमचा एक छोटासा ध्येय आहे की आपण पण थोडंसं काय करावं, ग्रामीण भागातल्या मुलांना एकत्र करून आपण काय केलं पाहिजे, मुलांना शिकवलं गेलं पाहिजे. मग त्यावर आम्ही हे करतो. तुम्ही याच्यातलं कोणतं एखादं सेंटेन्स जर आमच्या मुलांना सांगितलं तर आमचे मुलं ते प्रॉपर लिहू शकतात. सांगा एखादं sentence.
She is a pet hen.
लिखो. She she is a
She beta, she is a pet hen.
she is a pet
Pet hen.
hen. तुम्ही याला एखादा कोणताही नंबर द्या, शंभर मधला कोणताही नंबर द्या, तो तुम्हाला राईट करून दाखवा. Any of लिखा है उसने.
Ninety nine.
नेक्स्ट बताओ.
Next लिखा है seventy nine.
Seventy nine right करो, सेवेंटी नाईन. त्यांच्या हँडरायटिंग वगैरे ह्या सगळ्यांवर आम्ही काय केलं असतं, काम करतो.
Nice हा, very good,
Thank you ma'am, say thank you.
bye. तर मंडळी आता आपण आलेलो आहे दोन नंबरच्या सेक्शन मध्ये. तर इकडे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कंपन्यांच्या फोर व्हीलर आहे. तुमची जर इच्छा झाली इथं येऊन खरेदी करायची तर तुम्ही करू शकता. आपल्याला तर काही करायची नाही, दाखवायला पण मग खरेदी करायसाठीच नाही आल्यावर त्यांचं मन झालं खरेदी करायला तर तुम्ही त्यांच्या शोरूमला जाऊन व्हिजिट करू शकता ना.
खरेदी नाही, कंपनीतर्फे दाखवायला आहे. नाही, शोरूमला जाऊन खरेदी करावं लागेल.
चला आता आपण बघायचं काम करू.
पाय विचारू नाहीत त्यांना. हां.
आपण गाड्यांच्या थोडंसं पुढे आलो की या ठिकाणी खाली लावलेलं नव्हतं, आजपासून चालू झालं. इथं पत्तरवाळ्या बनवायचं काम चालू आहे मंडळी. हे पहा, ते आपल्याला कप्प्या कप्प्याच्या पत्तरवाळ्या भेटतात ना त्या.
नमस्ते मॅम.
नमस्कार ताई,
मॅम, मी साई प्लास्टो इंडस्ट्रीला रिप्रेझेंट करते. आमचं संगमनेर एम I D सीमध्ये साई प्लास्टो इंडस्ट्रीच्या नावाने युनिट आहे. मी स्वतः ओनर आहे मशीनची. आम्ही मशीन वगैरे प्रोव्हाइड करतो का घरबसल्या स्वतः उद्योजक झालं पाहिजे व आपल्या अंडर कोणीतरी काम केलं पाहिजे, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचं काम मी करते. तर आमच्याकडे सगळ्या प्रकारचे हायड्रोलिक मशीन असतात. त्यामध्ये फुली ऑटोमॅटिक आहे, सेमी ऑटोमॅटिक आहे, मॅन्युअल मशीन आहे. हे जे मशीन आहे हे ऑल इन वन मशीन आहे. याच्यावरती तुम्ही चार इंचापासून तर सोळा इंचापर्यंत द्रोण, डिश, पत्रवळ हे सगळे प्रोडक्ट्स एकाच मशीनवरती बनवू शकतात. मशीन बुक केल्यानंतर आम्ही दोन दिवसाचं फ्री ट्रेनिंग देतो. त्यामध्ये तुम्हाला मार्केटिंग वगैरे कशी करायची, मशीन कसं चालवायचं, पॅकिंग कशी करायची, या सगळ्या गोष्टी पण शिकवतो. याचं रॉ मटेरियल पण आमच्याकडेच मिळतं. याची दोन दिवसाची फ्री ट्रेनिंग पण आम्ही देतो आणि याचं इन्स्टॉलेशन पण फ्री आहे. आणि हा माल काही सडणारा पडणारा नाही आहे. हा व्यवसाय आपला आहे.
हा माल विक्रीसाठी तुम्ही मार्केट उपलब्ध करून देता?
हो, मार्केट वगैरे आपण उपलब्ध करून देऊ शकतो. आपला व्यवसाय हा खादीग्राम उद्योगात मोडतो. याला लेडीजच्या नावावरती पस्तीस टक्क्याची सबसिडी पण आहे. जेंट्सच्या नावावर ट्वेंटी फाय पर्सेंटची सबसिडी पण असते.
सर, स्टार्टिंग रेंज आपल्याकडे पंचावन्न हजारापासून आहे. हा जे मॉडेल आहे हे सव्वा लाखाला जातं. एक वर्षाची वॉरंटी गॅरंटी आहे. सिंगल स्विचवरती चालतं, ऑल इन वन आहे. सगळे प्रोसेस एकाच मशीनवरती तयार होतं. याचं रॉ मटेरियल वगैरे पण आपल्याकडेच मिळतं, याची ट्रेनिंग पण आपल्याकडे मिळते.
मंडळी, थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्यंकटेश कंपनीचा स्टॉल जो आहे तो पाहायला मिळतो. इथं त्यांनी त्यांच्या कंपनीमध्ये काय काय आहे विक्रीसाठी, तर त्याचं सगळं साहित्य इथं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चापकटर आहे, म्हणजे कुट्टी मशीन आहे, तसंच दूध काढणीचं यंत्र आहे, किटली वगैरे पूर्ण सेटअप त्यांनी लावलेला आहे. तर नक्की प्रदर्शनामध्ये आल्यानंतर व्यंकटेश या स्टॉलला नक्की एकदा भेट द्या. आपल्या शेतकऱ्यांच्या भरपूर कामाच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत गोठ्यामध्ये वापरण्यासाठी खास. मंडळी, पुढच्या सेक्शन मध्ये प्रवेश करताना आपल्याला असं वाटत होतं की आता आपण लग्न मंडपातच चाललेलो आहे, मंगल कार्यालयामध्ये. मंडळी, इकडे पहा, या ठिकाणी पाळणा आहे हा. तर याचा वापर सहसा शेतकरी बंधूंना माहितीच असेल. तर ज्यावेळेस गाय विकनेस होतो गाईला, तिला कॅल्शियम कमी पडतं किंवा तिच्या नखाला काहीतरी जखम होते, तिला उभा राहता येत नाही, पाय वगैरे घसरून लचकला मोडला तर उभा राहता येत नाही, तिला चारा खाण्यासाठी सुद्धा उभा राहता येत नाही, तर त्याच्यासाठी या पाळण्याचा वापर होतो. या ठिकाणी त्यांनी डायरेक्ट आपल्याला पूर्ण हे दाखवलेलं आहे, डेमो दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये गाय वगैरे उभं करून. तर ते पण आपल्याला व्यंकटेश या कंपनीचं मिळून जाईल पाळणा. मस्त आहे. चला आता पुढे बघू आपण. तर मंडळी, आता आपण आलो आहे तीन नंबरच्या सेक्शन मध्ये. इथं सगळं माती संवर्धन तसंच जनावरांसाठी खाद्य कंपनी सगळ्या आतमध्ये आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. खाद्याच्या सेक्शन कडे जायच्या आधी या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा कंपन्यांच्या गिरण्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरून हे करायची गिरणी आहे, खाली दरवाजा उघडायच्या गिरण्या आहेत, बऱ्याच कंपन्यांच्या गिरण्या आहेत इथं. इथं हे कुट्टी मशीन बिट्टी मशीन आहे, फवारे बिवारे मस्त. हे पहा, इकडं खाद्याचं सेक्शन चालू झालेलं आहे. सगळ्या कंपन्यांचे, म्हणजे तुम्हाला माहित नसते इतक्या कंपन्यांचे खाद्य या प्रदर्शनामध्ये सध्या प्रदर्शनासाठी मांड. खाद्य सेक्शन संपत संपत आलं की पुढं औषधांचं सेक्शन चालू होतं. मग इथं वावरामध्ये आपल्याला फवारणी करण्यासाठी औषध असतील किंवा मग गोठ्यामध्ये आपण काय ना मिनरल मिक्सचर आहे, लहान वासरांना आपण कॅल्शियम वगैरे वाढण्यासाठी जे औषध देतो देतो तर त्याच्या सगळ्या डेमो आपल्याला स्टॉल या ठिकाणी पाहायला मिळतील. तर नक्की आतमध्ये आल्यानंतर या सेक्शनला अवश्य एकदा भेट द्या. इथं आल्यानंतर एक स्टॉल मला असा पाहायला मिळाला की आपल्याला शेतीविषयी जर काही माहिती घ्यायची असेल, पिकांबद्दल म्हणा किंवा कृषीच्या सगळ्या पुस्तकं ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सेंद्रिय शेती आहे, टोमॅटोची शेती कशी करायची, पेरूची शेती कशी करायची, शेळी पालन आहे, मशरूम आहे, म्हणजे प्रत्येक याचं जर मंडळी तुम्ही इच्छुक असाल की मोबाईल सोडून आपण वाचून काहीतरी माहिती घेऊ शकतो, तर नक्की तुम्ही या स्टॉलला एकदा नक्की अवश्य भेट द्या.
तिसऱ्या तिसऱ्या सेक्शन मध्ये पुढे पुढे आल्यानंतर ह्या कंपनीचं खाद्य आपल्याला सहसा आपल्या सगळ्यांच्या गोठ्यामध्ये जास्त प्रमाणात वापरलं जातं, ते म्हणजे हिंदुस्थानचं. तर त्याच्यामध्ये हिरा आहे, इंद्रनील आहे, माणिक प्लस आहे. तर तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये कुठलं खाद्य वापरता मला कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. तर मंडळी आपण तिसरा सेक्शन बघितल्यानंतर आपण चाललो आहे आता चौथ्या सेक्शन मध्ये. तिथं एंट्री करायला आहे गुफा. हे बघा अंधार, घाबरू नका बरं का, पुढे गेल्यावर उजेड आहे. हो <laughs> आ जाओ मेरे खुल जा सिम सिम. हे बघा आपण आलो आहे रोपवाटिका. विश्व हायटेक नर्सरी हा जो स्टॉल आहे हा एवढा पूर्ण एरियामध्ये लागलेला आहे. तिथे आपल्याला मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे सजावटीसाठी भाजीपाला वापरला जातो त्याचे सगळे रोपं मिळतील. तसंच आपण रेग्युलर जो भाजीपाला वापरतो त्याचे पण रोपं जे आहेत या ठिकाणी वापरले मिळून जातील. हे बघा या बाजूला कलिंगड बिलिंगड आहे मस्त. गुफेतून बाहेर आल्यानंतर आपण हा जो सेक्शन आहे त्याच्या पुढचा, तर याच्यामध्ये आपल्याला सगळे डेअरी फार्मिंग प्रोडक्ट बघायला मिळणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या गोठ्यात वापरण्यात येणारे खाद्य असो, पेंड असो, त्याच्यासोबत जे आपण सप्लिमेंट देतो गायांना, जसं की मिनरल मिक्सचर आहे, कॅल्शियम आहे, तर वेगवेगळ्या कंपन्यांचे कॅल्शियमचे औषधं तसंच मिनरल मिक्सचर आपल्याला या सेक्शन मध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला या सेक्शन मध्ये सह्याद्री ॲग्रोवेटचा पण स्टॉल पाहायला मिळतो. त्या ठिकाणी त्यांचं सह्याद्रीचं कुट्टी मशीन आहे, मिल्किंग मशीन आहे, तसंच सह्याद्रीचे भरपूर प्रोडक्ट त्यांनी या स्टॉल मध्ये ठेवलेले आहेत. ते बघा पिंजरा आहे, टोपल्या आहेत. अजून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बिलावल या कंपनीचा पण स्टॉल पाहायला मिळतो. त्यांचा मिल्किंग मशीन आहे या ठिकाणी. नमस्कार दादा, आपल्याला या प्रदर्शनामध्ये फिरत असताना आपल्या तृप्ती फार्मरचे सबस्क्रायबर भेटलेले आहेत, त्यांनी ओळखलं आपल्याला. कुठले तुम्ही?
आम्ही नाही फाड.
प्रदर्शन. नमस्कार तुम्हाला पण. कुठून आले दादा तुम्ही?
भरतपूर तालुका सिन्नर.
प्रदर्शन बघायला आले. बघितलं कसं आहे प्रदर्शन?
चांगलं छान. कुठं जायचंय आता गायांकडे?
छान आहे. अजून परत आहे, अजून पुढं भरपूर आहे अजून पुढे बघायला.
महत्वाचं आम्हाला ते गायांचं.
चला
ला मार्बलला, डोरला, विंडोला, चप्पल, बूट, सिमेंटी पत्रा आहे, लोखंडी पत्रा आहे, गाडीचं इंडिकेटर आहे, मडगार आहे, फुटलेल्या तुटलेल्या वस्तू आहे, शेततळ्याची पन्नी. असं गरम करायचं, गरम करून ज्या ठिकाणी लिकेज त्या ठिकाणी असं लावून द्यायचं, परमानंटली लिकेज बंद करते. हजार, दोन हजार, पाच हजार रुपयाची टाकीची बचत करणारं मशीन आहे आपल्याकडे.
सॉरी.
डायरेक्ट लावून द्यायचं.
परत गळत नाही पाणी?
नाही नाही, दगडाला लावा, लाकडाला लावा, मेटलला लावा, स्टाईलला, मार्बलला, डोरला, सगळ्यांसाठी.
बंद झालं ना डायरेक्ट भोग पाणी गळत होतं, बंद झालं.
शंभरला पॅकेट आहे, पॅकेटमध्ये दोन येतात. एकदा घ्या, दहा वर्ष चालतं.
आराम करायला नाही जरा.
काय चेक करते इथं? हो का?
रक्तदान शिबिर आहे का? घ्या घ्या, काय अडचण नाही. फक्त रक्त मुरघास आम्हीच घरी बनवितो ना.
यो बनवा ना आमचा, न्या ना.
तुमचं काय न्यायचं बनवून?
तुम्ही कायला बनविता?
आम आमच्याकडे घरी चालू आहे ना बनवायला.
हे बघा इथं चालू आहे चॅनल सबस्क्राईब करून द्यायचं काम.
अहो तुमच्याकडे आहे पण आम्ही काय दिलंय.
सगळे चॅनल सबस्क्राईब करून द्यायचे जरा त्यांच्या ह्याच्यात आपले दोन्ही पण. तसंच हळूहळू पुढे आलं का या बाजूला बघा, इथं कांदा, सॉरी कांदा नाही, काय म्हणते, शेंगा फोडणीचं हे मशीन आहे नवीन आलेले. याच्या शेंगा फोड टाकायच्या भुईमुगाच्या.
नवीन नाही, जुनंच आहे.
माझ्यासाठी नवीनच आहे हो, माझ्याकडे नाही आहे ना.
हा का?
मी ऐकलं होतं पण पाहिलं नव्हतं याचे. हा ना, क्वालिटी बिलिटी मस्त आहे. अजून इथं पाहिलं का, रोप बिप जर तुम्हाला लावायचं असेल, मिरच्याचं रोप याच्यात टाकायचं असं आणि लावून द्यायचं खुसून, मग बॉक्स पण पडत आणि रोप सोडून द्यायचं, काढून घ्यायचं वरती. भारी हा.
अजून बरेचसे यंत्र पाहायला भेटतात.
हे बाई इकडं मका बिका पेरणीचं यंत्र आहे ते बघ. आज खाली दाबायचं का? इकडे इकडे पळत आहे ते, एक चाकाची गाडी चालवल्यावर भारी पण. याच्यात एक एक एकच ती सोडित का? दुकान कुठे आहे आपलं? मंडळी, या कृषी व डेअरी प्रदर्शनामध्ये फिरत असतानाच आपल्याला या ठिकाणी ब्युटी प्रोडक्टचा पण स्टॉल पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बरेच त्यांचे हर्बल प्रोडक्ट आहेत. तर मस्त छान स्टॉल आहे.
प्लीज असा या इकडे एक डेमो दाखवते. असा हात करा.
एवढे एवढेच बोलतोय त्यात.
हे ऑरेंज पील से बना हुआ क्लींजिंग लोशन है मॅडम, क्लीन करायच्यासाठी. तुम्ही बाहेर वगैरे जाते, टॅन वगैरे येतो, काळपटपणा, ऑइलीपणा असेल, घाण वगैरे मिळून स्वच्छ होतं मॅडम. बाहेरचे आले तर दोन मिळून घ्या, चेहऱ्यावरती लावा, हलका मसाज करा, धुवून घ्या. चेहरा, मान, गळा, ऑल बॉडीला वापरू शकते मॅडम. तीन वर्षाचे मुलं, लेडीज, जेंट्स कोणी पण वापरा आणि पुरा हर्बल आहे मॅडम. हे क्लिन्जिंग आहे क्लीन करायच्यासाठी. बघा, दोन्ही हात जोडून बघा तुमचे. हे क्लिन्जिंग आहे, क्लीन करा आणि हे फेस पॅक आहे बघा.
झालं, एक हात काळा एक हात. प्रदर्शनात फिरत आता आलोय पुढं पुढं, पण आता सेक्शन काय माहिती ध्यानात नाही राहिलं बरं का मंडळी, कोणतं आहे कोणतं नाही. या बाजूला ट्रॅक्टर विक्टर आहे, बऱ्याच कंपन्यांचे ट्रॅक्टर आहे. आणि इकडे आल्यावर आपल्याला पाहायला भेटते सह्याद्री हायटेक नर्सरी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं पा रोपं उन्हामध्ये ठेवलेले, पण रोपं कसे एकदम टवटवीत आहे, एकदम ऊन बिन पडत आहे. म्हणजे आज काय नाही का फक्त शेडनेट मधलेच आहे. कधी कधी काय होतं माहिती का, ज्यावेळेस आपण नर्सरीतून रोपं घरी आणतो आणि ते शेतात लावतो, शेतात का ते अचानक उन्हामध्ये येते, तर कधी कधी ते कोमेजून जाते. हे भारी आहे, डायरेक्ट उन्हामध्ये ठेवलेले आहे. म्हणजे आपल्या शेतामध्ये लावल्यानंतर रोप जे आहे ते आपल्या भाजीपाल्याचा असो, मिरचीचा असो, फळझाडांचा असो, तर ते कोमेजणार नाही. ऊन बिन दाखवलेलं आहे त्यांना.
दादा या औषध सर्दीला, पडसे, डोकं दुखणे, दातदुखी, दाढदुखी जाग्यावर कमी करतो.
आता आपण आलेलो आहे पुढच्या याच्यामध्ये. कुट्टी मशीन, असं कशाचं मशीन आहे ते बघू आपण.
आहे का त्रास काही? दुखतं का कंबर, पाठ, मणका?
बहुतेक माझ्या मते कुट्टी मशीनच आहे, मुरघासाचं मशीन दिसतंय ते.
या इकडे समोर या, तिकडे तोंड करा, उभे राहा.
आणि या बाजूला बघा, विंचू चावला, तुम्हाला सर्दी झाली, तुमचं डोकं दुखत आहे, त्यांना सांगले एक्कावन्न किती कितीतरी आजारांवरती एकच औषध आहे, तेव्हा ते लावून दाखवू राहिले.
काय होणार आहे तुम्हाला? लगेच आराम, पाच मिनिटामध्ये जाग्यावर आराम देणारं औषध आहे. एकावन्न आजारावर.
तर मंडळी आपण आता परत आलेलो आहे कालच्या सेक्शन मध्ये. काल ह्या सेक्शन मध्ये म्हणजे पहा किती फिरून आलो होतो. मग इथं येईपर्यंत माझा इंटरेस्ट जरा कमी झाला, पण ह्या या सेक्शन मध्ये आल्यानंतर जरा मला इंटरेस्ट आला होता व्हिडिओ काढायला, फुलं बिलं पाहून. तर याच्यामध्ये आपण कालच्या व्हिडिओत बघितलेलं आहे की या, या सेक्शन मध्ये आपल्याला काय काय पाहायला आहे. तर चला, तुमचा वेळ मी इथं वायाला नाही घालणार, आपण डायरेक्ट याच्या पुढच्या सेक्शन मध्ये जाऊ आता. या का मका मकाला कणीस बिनीस ऐक पाहते ना खाय जोग.
ए काय सापडी ती? भाजायला जागा नाही ना इथं कसं
अहो भाजायला ना कवळं गोड लागत, बेबी कॉर्न मका म्हणतात ना.
फवार बिवार मारला असेल जरा.
त्यांनी कालच सांगितलं होतं आपल्याला फवारा मारलेला आहे, थोडं खाऊ नका. खाऊ नये म्हणून फवारा तर नाही मारला, नाही ती एक सुद्धा मकाचं कणीस राहिलं नसतं त्याला.
नाही नाही
तुमच्यासारखे विजिटर जर असते तर तोडून पिशवीत घालून न्यायले असते घरी बाजून खायला. मंडळी इकडं प्रदर्शनात फिरत असताना काल माझ्याकडून तुम्हाला दाखवायचं राहिलेलं होतं या चवळीचं. ही चवळी बघा, बबली चवळी म्हणून आहे. स- हे पा, एवढी लांब लांब चवळी, जसं दाव आहे. हे पा, एकदम मस्त. याच्याबद्दल मी ऐकलं होतं, पण आज मला प्रदर्शनामुळे पाहायला भेटले बबली चवळी नेमकं काय प्रकार आहे. मला दोन तीन जण म्हणले होते तुम्ही बबली बबली चवळी लावून पहा, बबली चवळी लावून पहा. म्हणलं आता काय आहे बबली बबली, ते काय पोरगी आहे का बबली म्हणायला? मला खरंच बघितलं चवळीच्या जातीचं नाव ही बबली चवळी म्हणून गेलं. मस्त आहे बबली चवळी. तुम्हाला माहिती का बबली चवळी? मला कमेंट मध्ये नक्की सांगा. मस्त आहे, कीट बीट काय नाही तिला. लाग पाहिला किती लागेल आतमध्ये, तेव्हा लाग दाखवा लाग. हे पा,
हे बघा, हे हे वाचून सांगा कॅरेक्टरचे.
हे पा मंडळी, इकडं खरबूज बिरबूज आलेले आहे मस्त. टरबूज पा केवढाले. वीरता, वीरता नाव आहे वीरता. टरबूज पाहिलं केवढं आहे? सीझन आहे टरबूजाचा, तरी टरबूज पाहिलं का?
मग
अजून चालू व्हायचंय टरबूजाचं सीझन तरी सुद्धा.
कधी ये का ये का बरं?
हे पा इकडे आहे त्याची रोप बिप, त्याला बी टरबूज आलेले आहे बारीक बारीक. आपण आता शेवटच्या जवळपास आलोय, शेवट शेवट. आता किती सेक्शन नाही सांगते ना, इथं हॉल सी लिहिलेलं आहे. इकडे आपल्याला ब्युटी कॉम्पिटिशन पाहायला जायचं. <laughs> ब्युटी कॉम्पिटिशन आज नाही मंडळी, ब्युटी कॉम्पिटिशन रविवारी आहे, आज नाही हो, काहीतरी चालू आहे पण आतमध्ये स्पर्धा.
असन असन
चला आता आपण चाललोय. इकडे गाया बी आहे मस्त क्वालिटी क्वालिटीचे, तुम्हाला दाखवते मी. चला मला पण बघायचंय. हे पहा मंडळी, इकडं गाया बिया बांधलेल्या आहे. इकडं कॉम्पिटिशन चालू आहे. आपण आता डायरेक्ट कॉम्पिटिशन कडे जाऊ. गाय कारवड चालवताना बिलवताना दाखवते. हे पहा इकडं कॉम्पिटिशन चालू आहे. वा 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 वा, ही आहे शेतकऱ्याची परी, शेतकऱ्याची वाघीण आपण म्हणू. पाणी चालू आहे, इथं स्पर्धा चालू आहे बरं का, मिल्किंग अँड ब्युटी कॉम्पिटिशन. गायांचंच आहे हो ब्युटी कॉम्पिटिशन.
हा ना.
मार्क बीर काय वाटतं, बरेच आहेत ब्युटी कॉम्पिटिशनला, मिल्किंग अँड ब्युटी कॉम्पिटिशन. हे पाहिलं सौंदर्य स्पर्धेत कालवडे, कालवड पाहिली का? अमेरिकेचे गोरे कसे राहते, त्यांचे डोळे बिळे तशीच दिसत हो. काय मग मंडळी घुंगरू बिंगरू घातील तिला.
स्पर्धा की माहिती ते काय ते
हे लय भारी स्पर्धा कशी मग, स्पर्धा कशी ती गायांची स्पर्धा आहे.
इकडं काय कारवाडी.
हे पा इकडं कारवडी बिरवडी पाहिलं किती भारी. मी वेगळी कोणती तरी जाते, तिचं नाव नाही पाहिलं बाई मी. हे पा ही पण त्याच्यातलीच आहे, हिचे डोळे तिच्या वाणीचे. हे पा ह्या आहेत परवाच्या स्पर्धेच्या ब्युटी क्वीन. <laughs> अजून काही काही यायचे बाकी आहे तिकडं, हे मोकळेच आहेत अजून. तेव्हा त्या बाजूला काही बसलेले. वाघ कसा वाघ कसा पिंजऱ्यात ठेवते तशी कारवड पिंजऱ्यात ठेवले भो.
हम्म.
हे पा मस्त बसलेले ब्युटी क्वीन आराम करू राहिले आता. ह्या हे सिलेक्ट झालेलं वाटतं. मायला आजूबाजूला बघायला असलं का दमल्या नाही वाटत, कवाच चालवतोय. पण ह्या इथून एक मिनिट झालं इथवर चालत आलो, पाहिला काय नव्हतं असं वाटायला लागलं. आता बसून घ्यावं, लय दमलोय. आला आला पुढचा सेक्शन आला, आता पाहू काय. अरे बाबू, अरे बाबा इधर तो कपडे का सेक्शन है रे बाबा. पर्स बीर्स लयच भारी भारी आहे. हा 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 सॉक्स बिक्स बघितले का? छोटे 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 कपडे. हा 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 मस्त आहे. खायचे बीचे स्टॉल आहे आता इकडे बरं का हो.
हा
खायचे बीचे स्टॉल बेडशीट आहे वाटतं ते.
हम्म.
हे काय काय ना आवळं कॅन्डी मध्ये. हे बाई चपात्या चालू आहे गरम गरम. जेवायचं का मंडळी? हाय उपीट बीट मळेले मशीन वाटतं चपात्याचं. हा ह्याला खाकरा तयार झालाय त्याचा कडक कडक.
खाकरा पण करता येतो.
हम्म मंडळी आम्ही आलो आहे आता खानावळीत जेवायच्या सेक्शन मध्ये. जेवायचं का डबा नाही खायचा? हो आता इथं वास बीस येऊ राहिला बरं का, मस्त मस्त.
नाही आपण तिकडे जाऊन
हे बघ पाणीपुरी पण आहे, भेळपुरी आहे, डोसा आहे, बटर पावभाजी आहे. सुटलं का नाही तोंडाला पाणी? या मग इकडं प्रदर्शनामध्ये खायला.
केवढं नाही वीस वीस नाही का?
घ्या मस्त एक मसाला पान खाएंगे रे बाबा हम.
डबल पान लागेल, सिंगल आहे.
मला मसाला पान लय आवडतं, तुम्हाला आवडतं का मंडळी?
हे काय डबल दिसते.
<laughs> तृप्तीच्या पप्पांनी मला घेतला आहे मसाला पान. हम्म.
निघलो बाई बाहेर. मला तर वाटलं रस्ता पाहून अजून कुठं पुढं घुसायचंय कोणत्या सेक्शन मध्ये. निघलो निघलो बाहेरच निघलो. त्या तिकडून आलो होतो, डायरेक्ट इकडं निघलोय बुवा. अगं बाया, बरंच मागं निघलोय. कुठून निघलो पण आतमध्ये लय पाहण्यासारखं आहे बरं का, भारी वाटलं मला. कळस कृषी व डेअरी प्रदर्शन दोन हजार पंचवीस. चला आता आम्ही निघालो घरी. आमची गाडी इथे एक नंबरलाच लावली होती. टुरिस्ट पप्पा कुठे गेले? ओ चला चला आता निघायचं ना.
हो.